प्रत्येक घरामध्ये आपापल्या चालीरीती, कुळधर्म कुळाचार यांचे पालन करून गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन केले जाते. काही घरांमध्ये गणपती बसवत नाही पण गौरी आवर्जून बसवतात. काही जण गणपतीही बसवतात. त्यानंतर गौरी आवाहन करून त्यांचा विसर्जनाचा जो काही कालावधी असतो तर असा तीन दिवसीय सण आपण साजरा करत असतो. तर मग गौरींबरोबरच गणपतीचं देखील विसर्जन केलं जातं. काही जण गौरी गणपती यापैकी काहीच बसवत नाही पण आपल्या देवघरातल्या गणपती बाप्पांची ते अनंत चतुर्दशीपर्यंत सेवा करतात आणि गौराईंच्या सणाच्या वेळेस अशा घरातील व्यक्ती देवी अन्नपूर्णा आणि देवी लक्ष्मी या दोघींनाच ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी मानून त्यांची सेवा पूजा करत असतात. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौराईंच्या तीन दिवसीय सणाची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामुळे तुमच्या मनात जे जे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. तरीही तुम्हाला अजून काही विचारायचं असेल तर कमेंट्समध्ये जरूर विचारा. तसेच व्हिडिओ पाहत असताना कमेंट्समध्ये जय माता दी अवश्य लिहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौराईंचे आगमन होते. हा तीन दिवस चालणारा उत्सव आनंदामध्ये आणि मोठ्या जल्लोषामध्ये साजरा केला जातो. भाद्रपद महिन्यातल्या शुक्ल सप्तमीला अनुराधा नक्षत्रावर गौरींचे आवाहन केले जाते. ती कधीही एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात. म्हणजेच काय, ज्येष्ठेला आणायला कनिष्ठा गौरी जात असते. तर मग जी पार्वती माता आहे तिला ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं आणि माता लक्ष्मीला कनिष्ठा गौरी असं म्हटलं जातं. प्रत्येक घरामध्ये आपापल्या चालीरीती, कुळधर्म कुळाचार यांचे पालन करून गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन केले जाते. काही घरांमध्ये गणपती बसवत नाही पण गौरी आवर्जून बसवल्या जातात. बघा, जसं आपण म्हणतो की गौराईंबरोबर तिच्या मुलाबाळांची देखील स्थापना केली जाते, त्याचबरोबर काही ठिकाणी दोघी गौराई, त्याचबरोबर त्यांची मुलं बाळं आणि संक्रोबा म्हणजेच भगवान शिवशंकर यांचीही स्थापना केलेली असते. कारण गौराई पहिल्या दिवशी येते, तिच्या घरी ती आराम करते माहेरी आल्यावर, दुसऱ्या दिवशी तिचं माहेरपणाचं सुख उपभोगते आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा सासरी जायला निघते. तर तिला न्यायला तिचे पती भगवान शिवशंकर आलेले असतात असं म्हटलं जातं. तुमच्याकडे शंकरोबाची स्थापना करतात का? मला कमेंट्स करून नक्की सांगा. बघा, माहेरवाशीण म्हटल्या जाणाऱ्या गौरींचा मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी असंही म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. कोकणामध्ये या सणासाठी मुली माहेरी जातात. कोकणात काही भागांमध्ये फुलांच्या गौरींची पद्धत आहे. नदीवरून पाच खडे आणि गौरीची फुलं आणली जातात. तर शक्यतो तेरड्याची फुलं यासाठी वापरली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्यांची गौर बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागांमध्ये मूर्तींची पूजा होते.
बऱ्याच भागांमध्ये लाकडी गौरी असतात, काही ठिकाणी मुखवटेसुद्धा असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसवून अगदी देवाप्रमाणे नटवतात. महिला आपल्या गौरीचा साजशृंगार अतिशय प्रेमाने करतात. काही जणी गौरी उभ्या करत नाही तर त्या कायमच धान्याच्या परातीमध्ये ठेवून त्यांची पूजा करत असतात. काही जणांकडे अशी पद्धत आहे की गौराई बसवल्यानंतर पहिल्या वर्षी त्या धान्याच्या परा परातीमधून त्यांचे मुखवटे ठेवून मगच त्यांची पूजा होते आणि दुसऱ्या वर्षीपासून गौराई या उभ्या केल्या जातात. म्हणजेच काय, त्यांना साडी वगैरे नेसवलं जातं. त्यासाठी पहिल्या वर्षी त्यांना ज्या आपण धान्याच्या परातीमध्ये ठेवत असतो तर त्याच्यामध्ये सव्वा माप गहू, तांदूळ यापैकी काहीतरी धान्य ठेवलं जातं आणि त्याच्यात ते मुखवटे ठेवतात. तुमच्यापैकी मागे कोणीतरी विचारत होतं की आपण समजा गौराईंना धान्यामध्ये स्थापन करणार असू तर किती धान्य घेतलं पाहिजे, तर सव्वा माप. तर इथे माझा सव्वा माप सांगण्याचा उद्देश असा आहे की सव्वा शेर धान्य तुम्ही त्या परातीमध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मुखवटे स्थापन करायचे आहे. बाकी तुम्ही समजा गौराईंचे मुखवटे कधी आणले आणि आणल्यानंतर तुम्हाला समजलं की गौराईंचा मुखवटा थोडाफार तुटलेला आहे किंवा त्याच्यामध्ये बिघाड आहे, त्या प्रसन्न वदन दिसत नाहीये, तर अशा वेळेस तुम्ही त्या मुखवट्यांचं विसर्जन करा किंवा दुकानदार त्यांना पुन्हा घ्यायला तयार असतील तर त्यांना द्या आणि मग पुन्हा तुम्ही नवीन मुखवटे आणू शकतात. काही जणी मातीचे मुखवटे घेतात, काही काही जणी फायबरचे घेतात आजकाल, किंवा काही जणी कायमस्वरूपी टिकतील, कायमस्वरूपी आपण तेच वापरू शकू अशा उद्देशाने आपापल्या परिस्थितीनुसार तांब्याच्या, पितळेच्या किंवा मग चांदीच्या देखील गौराई घेतात, म्हणजेच काय त्यांचे मुखवटे घेत असतात. आता मी तुम्हाला गौराईंचं आवाहन कधी करायचं, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे याबद्दल माहिती सांगते. बघा, दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये गौरी आवाहन एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी होईल. तर या दिवशी तुम्ही पहाटेपासून ते सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत कधीही गौराईंचं आवाहन केलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारी ज्येष्ठा गौरी पूजन आपल्याला करायचं आहे. तर त्यासाठीचा शुभ मुहूर्त आहे पहाटे पाच वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते सायंकाळी सहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत. तिसरा दिवस असतो गौरी विसर्जनाचा, तो यंदा आहे मंगळवारी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. तर या दिवशी तुम्ही सकाळपासून ते रात्री नऊ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत कधीही गौराईंचं विसर्जन केलं, त्यासोबतच गणपती बाप्पांचं विसर्जन केलं तरीसुद्धा चालेल. आता मी तुम्हाला गौराईंचं आवाहन कसं करायचं, पूजा कशी करायची, त्यानंतर तिसऱ्या दिवशी विसर्जनाची पूजा कशी करायची याबद्दल सविस्तर माहिती सांगते. पहिला दिवस आहे गौरी आवाहनाचा, तो आपण रविवारी म्हणजे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला साजरा करणार आहोत. तर मग त्याची माहिती अशी आहे की आपापल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून आत आणताना जिच्या हातामध्ये गौरी असतील त्या बाईचे पाय दुधाने व पाण्याने धुतात आणि त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढतात.
घराच्या दरवाजापासून ते जेथे गौरी बसवायच्या आहे त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत गौरींचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने वाजवून किंवा आपल्या देवघरातली जी घंटी असते तिने नाद केला जातो. यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्याची जागा म्हणजेच काय, आपल्या घराची जी तिजोरी असते, देवघर असतं, तुळशी वृंदावन असतं, जे शेतकरी आहेत किंवा ज्यांच्याकडे गायींचा गोठा, पा पाळीव जनावरं आहेत, तर अशी सगळी जागा त्यांना दाखवली जाते. काही ठिकाणी विशेषतः कोकणातच ही पद्धत असावी, बाकी कोणत्या भागात असेल आणि तुम्ही कोकणातले नसाल पण तुमच्याकडे सुद्धा अशी पद्धत असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर तिथे लोक तेरड्याची रोपं एकत्र करून त्यांची प्रतिमा बनवतात व तिच्यावर मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्यांनी सजवतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे आणि खास करून त्यामध्ये शेपूच्या भाजीला आणि बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीला विशेष महत्त्व आहे. काही भागात विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात ही पद्धत जास्त आपल्याला आढळून येते आणि काही जण यापेक्षा वेगळीसुद्धा भाजी भाकरी कदाचित मग बनवत असावेत. या प्रथेला गौरी आवाहन करणं असं म्हटलं जातं. दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठा नक्षत्रावर गौराईंची पूजा होते. तर यंदा आपल्याला एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सोमवारच्या दिवशी गौराईंचं पूजन करायचं आहे. सकाळी गौरींची म्हणजेच महालक्ष्मींची पूजा आरती करून त्यांना केलेल्या फराळाचा नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी आरती करतात. नैवेद्यामध्ये पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाडीची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र भाजी वगैरे पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यामध्ये शेंगदाणा तसेच डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे तसेच दिवाळीला आपण जे काही पदार्थ बनवतो तेही या नैवेद्यामध्ये ठेवण्याची बऱ्याच भागांमध्ये पद्धत आहे. पण जे काही शिजवलेले अन्नपदार्थ मी तुम्हाला आत्ताच सांगितले तर ते बऱ्याच ठिकाणी केळीच्या पानावर मांडून ठेवतात, कारण केळीच्या पानावर दिसायलाही सुंदर दिसतं आणि परंपरेनुसार केळीच्या पानाला आयुर्वेद शास्त्रामध्ये तसेच आपलं जे काही अन्नशास्त्र असतं त्यालाही महत्त्व दिलं जातं. तर मग तुम्ही सुद्धा जमलं तर केळीच्या पानावर किंवा मोठ्या ताटामध्ये हे नैवेद्य मांडून ठेवू शकता. बघा, जरी आपण गौराईंचा सण साजरा करतो, बऱ्याच प्रकारचे अन्नपदार्थ आपण त्या दिवशी करतो, पण अन्नाचा नाश होईल असं कधीच करू नका. ज्या महालक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असतात आपण त्यांना धान्यामध्ये का ठेवतो, कारण आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत व्हावी, आपल्याला भविष्यामध्ये सुद्धा कधी अशी वेळ येऊ नये किंवा आपण नसलो तर आपल्या मुलाबाळांना, आपल्या पुढच्या पिढीला अशी वेळ कधीच येऊ नये की त्यांना म्हणजे बिना अन्न पाण्याचं राहावं लागेल. त्यामुळे जे काही अन्नपदार्थ तुम्ही तयार कराल त्यांचा पुरेपूर वापर होईल अशाच पद्धतीने करा. नाहीतर मग गौराई आहे, भरपूर काही काही अन्नपदार्थ करावे लागतात, मग खूपच जास्त बनवायचे नंतर फेकून द्यायचे असं अजिबात करू नका. जर तुम्हाला असं वाटत असेल की यातले बरेचसे अन्नपदार्थ उरणार आहेत किंवा तसेच पडून राहणार आहेत, तर मग पूजा झाली की त्यानंतर तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांना, तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला किंवा अगदीच तुम्हाला त्यांच्याकडेही देणं शक्य झालं नाही किंवा तरीही उरत असेल तर तुम्ही गोरगरिबांना अन्नपदार्थ नक्की वाटून द्या. कारण त्या आपण जे काही बघतो, आपण जे काही खातो या निमित्ताने, सणावारांच्या निमित्ताने, तर काही जणांना ते सुद्धा कधीच पाहायला मिळालेलं नसतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून अन्नपदार्थांचा योग्य तो वापर करा. आता तिसरा दिवस म्हणजे गौराईंच्या विसर्जनाचा दिवस. मूळ नक्षत्रावर गौरींचे विसर्जन करतात. यंदा आपल्याला दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला गौराईंचं विसर्जन करायचं आहे. अर्थातच हा दिवस थोडासा भावनिक असतो सर्व महिला वर्गासाठी, कारण कोणतीही माहेरवाशीण पुन्हा सासरी जायला निघाली की तिचे डोळे भरून येतात आणि तिच्या माहेरच्यांचे सुद्धा, कारण ती जे काही दोन तीन दिवस येते तरी पण सगळ्यांना लळा लावून जाते, सगळीकडे आनंद पसरवून जाते. तर हीच खरी सासर आणि माहेरची एक प्रथा असते की माहेरी जाण्याची पण घाई आणि तिकडून परत त्या मुलीला सासरकडचे पण वेध लागतात की काही जबाबदाऱ्या असतात तिच्यावर. दोन्ही गो दोन्ही घरं किंवा दोन्हीकडच्या गोष्टी ती व्यवस्थित सांभाळण्याचा, त्यामध्ये समतोल राखण्याचा प्रयत्न नेहमीच करत असते. एका बाईलाच हे जमू शकतं, बाकी पुरुषांनी याचा कितीही प्रयत्न केला तरी गोष्टी होत नाही, हेच आपल्याला यातून बघायला मिळतं. त्या दिवशी सकाळी सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतामध्ये हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुलं, झेंडूची पाने, काशीफळाचं फूल, रेशमी धागा या वस्तू टाकून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल या महत्त्वाच्या वस्तू असतात. आणि हे ज्या काही गाठी पाडल्या जातात याला दोरकाची पूजा किंवा दोरक असंही म्हटलं जातं. नंतर गौराईंची पूजा तसेच आरती करतात. गोड शेवयांची खीर, उडीद डाळीचा भाजलेला पापड यांचा नैवेद्य दाखवतात. या तिसऱ्या दिवशी गौरींच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता दिसून येते. गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप दिला जा त्यांना निरोप दिला जातो आणि त्यांना दही भाताचा देखील नैवेद्य सोबत देण्याची पद्धत आहे. त्यांचे पाण्यामध्ये विसर्जन केले जाते किंवा ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारचे मुखवटे आहेत तर ते लोक काही विसर्जन करत नाही, फक्त एक विसर्जनासारखा विधी करून घेतात, त्या दिवशीचा नैवेद्य वगैरे दाखवतात आणि त्यानंतर गौराईंची सगळी आरास, त्यांना जे काही नटवलेलं असतं ते सगळ्या गोष्टी काढून घेतल्या जातात आणि त्या पॅक करून त्यांचे मुखवटे देखील एखाद्या खोक्यामध्ये, बॉक्समध्ये किंवा सुरक्षित ठिकाणी पॅक करून ठेवण्याची पद्धत आहे. बघा, गौरींचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडी वाळू घरी आणून ती सर्व घरभर टाकतात. त्यामुळे घरामध्ये समृद्धी येते व झाडाझुडपांचे कीटकांपासून रक्षण होते अशी समजूत आहे. तुमच्याकडे या बाबतीत कशी पद्धत आहे? जर तुम्ही गौराईंचे मुखवटे प्रत्येक वर्षी तेच तेच वापरतात तर मग तुम्ही विसर्जनाला नेमकं काय करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा की कोणत्या गोष्टी विसर्जन करायला तुम्ही पाण्याच्या ठिकाणी जात असतात.
गौरी म्हणजेच पार्वतीचे रूप आणि गणपती हा गौरीचा पुत्र म्हणजेच गौरी गणपतीची आई आहे. परंतु काही राज्यात काही भागांमध्ये असं म्हटलं जातं की गौराई म्हणजे गणपतीची बहीण, तर काही ठिकाणी असंही म्हणतात की गौरी म्हणजे गणपतीची बायको. पण असं काही नाही आहे. गणपतीची बायको म्हणून रिद्धी आणि सिद्धी यांना मानलं जातं आणि खरं तर गौरी ही गणपतीची आई आहे. तीन ते चार दिवस आधी आलेल्या आपल्या बाळाला घेऊन जाण्यासाठी गौरी माहेरी येते. या दिवशी भगवान विष्णूंची पत्नी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. आपल्याला कोणकोणत्या चुका करायच्या नाहीयेत याबद्दलची माहिती मी तुम्हाला सांगते. प्रत्येक भाविक बाप्पाची पूजा मनोभावे करत असतो. पूजेदरम्यान कोणीही जाणून बुजून चूक करत नाही, तर नकळत काही चुका घडतात. घरी बाप्पाची स्थापना करताना किंवा गौराईंची स्थापना करताना तुम्ही गुरुजींची देखील मदत घेऊ शकतात किंवा मग स्वतः जरी करत असाल तर योग्य तो व्हिडिओ, योग्य ती माहिती पाहून मगच तुम्ही स्थापना करा. बाप्पाचे मुख किंवा गौराईंचे मुख पूर्व, पश्चिम, उत्तर या दिशांकडे असेल याची खात्री करावी. बाप्पांचे किंवा गौराईचे मुख दक्षिण दिशेकडे ठेवू नये. मग त्यासाठी पूर्व किंवा पश्चिम याच दिशा योग्य राहतील. म्हणजे एकतर पूजा करणाऱ्याचं किंवा ज्यांची पूजा करायची आहे त्यांचं मुख पूर्व किंवा पश्चिम दिशेला असेल. दररोज गौरींना तसेच गणपतीला फुलं, दुर्वा, वेगवेगळ्या प्रकारची फुलं अर्पण करावी. शक्यतो दुर्वा ज्या आहेत त्या देवी रूपाला अर्पण करत नाही, त्यामुळे त्यांना तुम्ही लाल रंगाची फुलं किंवा ऋतूनुसार बऱ्याच प्रकारची सुवासिक फुलं आता सध्या आपल्याला पाहायला मिळतात, तर ती आपण त्यांना वाहू शकतो. गणपतीच्या नैवेद्यावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं नाहीये. तुळशीपत्राचा मान फक्त गणेश चतुर्थीला असतो, बाकी इतर वेळेस गणपती बाप्पांना तुळस वाहायची नाही. ज्या देवींचा नैवेद्य असतो म्हणजे गौराईंचा नैवेद्य असतो त्याच्यावर तुम्ही तुळशीचं पत्र ठेवलं तरीही चालेल. आर आरती म्हणताना अजिबात चुका करू नका, कारण गणपतीची जी आरती असते त्याच्यामध्ये बऱ्याच जणी बरेच जण चुका करतात. काही शब्द म्हणजे अगदी किंचितशा फरकाने वेगळे म्हटले जातात, पण त्याचा खूप चुकीचा अर्थ होतो. त्यामुळे अजिबात तुम्ही असं करू नका. ज्या वेळेस तुमच्या घरी गौराई असतील तर तुम्ही सुद्धा घरात छानपैकी तयार व्हा, चांगल्या पद्धतीने तुम्ही नटू शकतात आणि आपल्या घरातलं वातावरण उत्साही कसं राहील याची काळजी देखील घेऊ शकतात. कारण आजकाल वेळ अशी आलेली आहे की परस्पर संवाद जो आहे, एकमेकांशी बोलणं जे आहे ते खूप कमी झालेलं आहे. सणावारांच्या निमित्ताने आपल्या घरी आलेल्या प्रत्येक अतिथीचा तुम्ही मानपान करा, त्यांच्याशी व्यवस्थितपणे बोला, त्यांना काय हवं नको ते विचारा. यामुळे काय होईल, तुमचं जे नातं आहे ते अतिशय दृढ होईल, मधुर होईल आणि प्रत्येक संकटकाळी म्हणा किंवा आनंदाच्या क्षणामध्ये सुद्धा तुम्ही एकमेकांना अशाच प्रकारे सहभागी करून घेऊ शकाल. तर खूप चांगल्या प्रकारचा संदेश आपल्याला गौरी गणपतीचा सण देऊन जातो. या सणावारांच्या काळामध्ये शक्यतो काळा रंग अजिबातच वापरू नका. काळा रंग काही अशुभ नाही, पण शक्यतो शुभ कार्य असेल, घरामध्ये काही धार्मिक कृत्य घडत असेल तर अशा वेळेस खास करून आपण लाल, पिवळा, नारंगी, गुलाबी, हिरवा अशा रंगांना महत्त्व देत असतो.
ज्या काळ ज्या काळामध्ये आपल्याकडे गौराई असतील तर त्यावेळेस तुम्ही कुणालाही पैसे उसने देऊ नका, उधार देऊ नका, कर्ज घेऊ नका. आणि खास करून जी लक्ष्मी येण्याची वेळ असते संध्याकाळची, एकदा की सूर्य मावळला की त्यानंतर संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ही जी वेळ असते ती माता लक्ष्मीच्या आगमनाची असते. या काळात तरी निदान कुणालाही पैसे देण्याघेण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. आपल्या घरातली ति तिजोरी जी असेल तर तिचीही पूजा तुम्ही गौरी पूजनाच्या दिवशी अवश्य करू शकता. तुम्हाला काही नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तोही तुम्ही गौरी पूजनाच्या दिवशी सुरू केला, गौरी आवाहनाच्या दिवशी सुरू केला तरीही चालेल. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी जरी तुम्ही गौराईंना दाखवून आणलं, म्हणजे तुम्ही जेव्हा गौराईंचं आवाहन करतात तर तुमचं घर आणि तुमचं व्यवसायाचं ठिकाण जर दुसरीकडे असेल तर तुम्ही पहिल्यांदा तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी गौराईला आणू शकता. तुमचा संपूर्ण व्यवसाय, तिथलं जे काही दुकान आहे किंवा तुमचं जे काही स्टोअर आहे ते सगळं तिला दाखवू शकता. आता दुकान किंवा स्टोअर हे मी फक्त उदाहरणार्थ सांगितलं, पण तुमचं जेही ते व्यवसायाचं ठिकाण असेल तर तिथली जागा गौराईला दाखवा आणि त्यानंतर तुम्ही गौराईला साग्रसंगीतपणे मोठ्या थाटामाटात घरी आणू शकता आणि घरी देखील तिची स्थापना करू शकता. त्याचबरोबर जोपर्यंत गौराई आपल्या घरामध्ये आहे तोपर्यंत कोणत्याही प्रकारचे वाद आपल्या घरामध्ये होणार नाही याची काळजी घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं हे की गौराई आपल्या घरात आहे तर तुम्ही तिच्या सेवेसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या आरत्या आरत्या असतील किंवा तुम्हाला काही गौराईंची कथा ऐकायची असेल तर ते सगळं ऐकण्याचं काम करू शकता, जेणेकरून तुमच्याकडून तिला एक प्रकारची करमणूक होईल आणि तुमचा आणि गौराईचा जो काही सं संवाद आहे तो सुद्धा वाढेल, जेणेकरून देवाचं आणि आपलं जे काही नातं असतं ते सुद्धा यामुळे दृढ व्हायला मदत होते. आपला साधाभोळा भक्तिभाव यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. घरामध्ये कोणत्याही प्रकारचं व्यसन या दरम्यान करू नका, मांसाहारी पदार्थसुद्धा शिजवू नका, कारण काही कुटुंब अशी आहेत की त्यांच्याकडे कायमस्वरूपी मांसाहारी पदार्थ हे होत असतात, मग घरामध्ये कितीही महत्त्वाचं कार्य असेल तर, त्यामुळे असं अजिबात करू नका. आणि कोकणामध्ये अशी एक पद्धत आहे की गौराईंना माशांचा देखील नैवेद्य दाखवला जातो. आता हे कितपत खरं आहे माहिती नाही, पण पुस्तकामध्ये असं दिलेलं आहे की कोकण भागामध्ये गौराईंना मासोळ्यांचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. तर मग असेल खरी पद्धत तरच दाखवा, नाहीतर उगाच नवीन काहीतरी सुरू करू नका. गौराई कोणत्या गोष्टी केल्यानं प्रसन्न होते तर पहा, गौरीला प्रसन्न करण्यासाठी तिला छान कपडे घालून पूजेला सुरुवात करावी, मनोभावे भक्ती करावी. देवीची उत्तर पूजा हे तिचे आभार मानण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी केली जाते. उत्तर पूजेच्या वेळी गौरीला हळदी कुंकू, चंदन, नारळ, सुपारी आणि इतर गोष्टी देखील अर्पण केल्या जातात. त्यामध्ये दही भाताचा एक समावेश होतो. फराळाचे पदार्थ येतात, सुकामेवा यांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. दिवा अगरबत्ती ओवाळून तिची आरती केली जाते. यामुळे गौरी माता प्रसन्न होते. गौरी आवाहनाच्या वेळा कोणत्या चुका करू नयेत तर सगळ्यात पहिलं म्हणजे अस्वच्छता अजिबात ठेवू नये, स्वच्छता पाळावी.
गौरी आवाहनाचा जो काही मुहूर्त आहे तो अजिबात चुकवू न नये. नित्यनेमाने पूजा करावी. पूजा करताना सुद्धा आपल्याला चुकायचं नाहीये, त्यासाठी तुम्ही गुरुजींची मदत घेतली तर उत्तम, नाहीतर मग सगळा योग्य अभ्यास करून मगच त्यांची पूजा करा. आता ज्या महिला वर्षानुवर्ष गौराई बसवतात त्यांना काही अडचण येणार नाही. मग ज्यांच्याकडे पहिल्यांदाच गौराई असतील तर त्यांनीसुद्धा एखाद्या अनुभवी महिलेला की ज्यांच्याकडे गौराई बसवल्या जातात तिला बोलावून घ्यावं आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मग तुम्ही ती पूजा करू शकतात. गौरी विसर्जनाच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी जी काही दोरकाची पूजा होते त्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रथा परंपरा असू शकतात. त्यामुळे जेवढं मला माहिती होतं त्यातलं तेच मी तुम्हाला सांगितलं. बाकी तुम्ही दोरकाची पूजा म्हणजे त्यात अजून काय काय करतात हे मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका, त्यामुळे आमच्याही माहितीमध्ये अजून भर पडू शकते. तर मैत्रिणींनो किंवा मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौराईंच्या तीन दिवसीय सणाची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही विचारा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनासुद्धा असेच काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होऊ शकते. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि तुम्हा सर्वांना गौरी गणपतीच्या सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.